नाद खोळा एवढ्या. हा? बाया बाया. काय जनावर आहे का काय?
घाबरणार नाही ना कोणी बाहेर काढलं?
नाही.
नाही, नाही. काय होतं एखाद्याला भीती वगैरे असली
तो आमचा गडी, आमची या ती पोर सरपत का पकडाय पाठायची.
एखाद्याला भीती वगैरे असला तर धक्के नको व्हायला, नाही का? हे पळायला सांगू
नाही पडत त्यांना. ज्यावेळेस फणा काढीत होतो त्यावेळेस पुढं नाही राहत.
कॅमेरा कोण धरतो?
करताना, रिलीज करताना सगळा व्हिडिओ टाकी.
युट्यूबला लागत.
ते बघ, जर्किंग आता जारच्या वर.
हा, मग तू काय धर रे. माहीत तशीच त्या इकडल्या जर्की मध्ये.
हा, ते जर्किंग नाही का?
तर नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय शिवराय. आज आडवा धरा म्हणून. तर आज आम्ही शेंडेवाडी येथे आमचे भाचे रामचंद्र यांनी कॉल केला. तसेच शेड मालक, तुमचं नाव काय?
वामन आदेश.
वामन आदेश यांच्या घरात साप आहे. तर कोणता साप आहे काय तुम्हाला दिसलं तर, असे साप दिसले तर तुम्ही पण जवळच्या प्राणी मित्राला कॉल करा. ते येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून आपलाही धोका टळेल आणि त्याचाही मुख्य जीवाचा जीव वाचेल. तर रामचंद्र काळे तसेच शेडमालक वामन यांचं खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं आम्हाला एका मुका जीवाला सेवा करण्याची संधी भेटली. तर तुम्ही पण असेच वन्यजीव वाचवा, कारण नाग हा आपण देव मानेला आहे. तर मारण्यासाठी खूप असा सोपा होता, पण त्यांनी मारला नाही. तुम्ही पण वाचवा. तर धन्यवाद. त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत. ते कुठून चढलं? येत होतं काय झालं?
ज्या इथे खुर्ची होती जारवर.
खिशात आहे.
त्या जर्किंग मध्ये इकडल्या जर्किंग मध्ये डायरेक्ट.
या.
हा हा, तेच काढा डायरेक्ट बाहेर त्याच्यातच आहे. त्या काय ते जड लागत आहे डायरेक्ट, बघा ना.
खिश. ते हातात जाऊन बसेल.
नाव याच्यात नाही.
हाता बितात असेल बा.
हातात आहे वाट्यात.
नाही का?
हाय हाय.
आहे आहे. तर मित्रांनो, पाहू शकता या जर्किनमध्ये बसलेला आहे.
आतमध्ये त्या होते.
त्याला बोलवत होता.
खिशातून गेलाय वाटतं. हा, तिथून खिशातून गेलाय, खिशातून खिशाला बोलले.
हो, पाड्या मारू ते जर्किंगला. पाडा छिद्र, पाडा छिद्र. हे तिथून गेला असं. थोडा बरं ते आपलं ते.
टांचून झोपेल होतं काय?
अहो नाही.
काढू का?
हा बरं. पाडा पाडा पाडा.
हा, फाडा आता काय.
तर पाहू शकता, खूप मोठा असा नाग जातीचा साप आहे. तर त्याला धोका वाटला तर तो असा फणा काढतो आणि फणा काढला की त्याच्याजवळ जायचं नाही, कारण तो चेतावणी देत असतो आपल्याला की माझ्याजवळ येऊ नका, तुम्हाला माझ्यापासून धोका आहे. तर याच्यात न्यूरोटॉक्सिन म्हणून विष राहतं आणि याला इंग्रजीत इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणून ओळखले जाते आपल्याकडं नाग म्हणून. तर याच्यात न्यूरोटॉक्सिक विष असतं आणि हे विष खूप घातक असतं. तर साप हा मुद्दाम होऊन त्रास देत नसतो. आपण असा शाळण्याचा प्रयत्न केला किंवा चुकून पाय पडला तर तो दंश करतो असा. आणि चुकून दंश झाला तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा. सरकारी हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार असतात किंवा मग खाजगी हॉस्पिटलमध्ये जा. असं वेळ वाया घालू नका झाडपाल्यात किंवा तंत्रमंत्रात. आपल्या ग्रामीण भागात काय होतं, माहिती नसल्यामुळं <clears throat> लोक जास्त करून झाडपाला किंवा तंत्रमंत्र याच्यावर जास्त विश्वास ठेवतात आणि त्याच्यात वेळ वाया जातो. वेळ वाया गेल्यामुळं रुग्णाला जास्त होतं आणि रुग्ण हातातून जातो. तर असं न करता कृपा करून लवकरात लवकर दवाखान्यात जा, कारण आम्हाला जरी दंश केला तर आम्हाला एकच पर्याय असतो, तो म्हणजे दवाखाना. ही औषध वगैरे हे सगळं अंधश्रद्धा आहे. तर शेड मालक वामन शेठ यांचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप अभिनंदन.
काय रे?
त्यांच्यामुळं खूप अशा सुंदर सापाला जीवनदान भेटलेलं आहे.
कुठं रे?
तसेच हे मित्र तसेच भाषे रामचंद्र काळे यांचं पण खूप अभिनंदन.
जाऊ. बर.
त्यांच्यामुळं खूप मोठ्या अशा मुख्या जीवाला जीवनदान भेटलेलं आहे.
नाही रे.
तुम्ही पण वन्यजीव वाचवा, निसर्ग वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा. कारण झाडे जगली तर पाऊस पाणी भरपूर होईल, आपल्याला ऑक्सिजन भेटेल आणि जगण्याचं साधन होईल. तर एक माणसाने कमीत कमी एक झाड लावा, जेणेकरून एका झाडाचा खूप काही व्यक्तींना आधार भेटू शकतो. तर सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम, जय मल्हार. तर त्याला पॅक करत आहोत.
अरे आतमध्ये होता. नाही, इथं होता रूम मध्ये.
दाखव.
तर त्याचे विषारी दात असे असतात.
ते दोन दात 20 सोडून त्या बाय कसं सोड.
तिकडं सांगायचं होता ना मग
तर असे हा दोन, एक एखाद्या चार रथ, एखाद्याला दोन रथ. तर नाही
आता बंद कर ना व्हिडिओ.
राहू दे.
तर चावला तर
डायरेक्ट त्याच्यात.
त्या पूर्ण युट्यूबला.
असं दोन निशाणी राहते. दोन निशाणी असली तर ओळखून घ्यायचं विषारी साप चावलेला आहे. न वेळ न घालवता लवकरात लवकर दवाखान्यात जायचं. तर नाही, असं वर खडे राहतला ना ते बिनविषारी राहत.
आणि ते चार असल्यावर मग ते वेगळा ना. नाही. बाबा ते पडला होता ना मागे.
त्याच्यातून बरं नाही ना बरोबर.
आहे इथं होतं आणि हे गेला, आम्ही फवारा मारतो होतो, हे गेला आतमध्ये, याच्यावर धावलं ना.
नाही, दात काढल्या मग ते त्याचं खायचं हे होतंय ना, त्याला शिकार नाही करता येत.
नाही राहत आणि पाहिलं म्हणजे गाडीवर तेच आम्हाला जरा एडवी यांचे दिसले नाही असे, म्हणलं गाडी कुठं वळत ते.
बरणी मोर आहे त्या.
याच्यावर धावलं रे गप.
तर मित्रांनो, आमचा युट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे एखाद्या व्यक्तीचा धोका टळू शकतो, जीव वाचू शकतो. आणि आता पाऊस झाल्यामुळं असे साप जमिनीतून बाहेर येतात आणि घराशेजारी त्यांना सुरक्षित वाटल्यामुळे ते घरात येतात. तर असं सामान घेताना किंवा कोणती वस्तू घेताना काळजी घ्या, पूर्णपणे लक्ष द्या, तरच हात घाला. रात्रीच्या वेळेस मोटर चालू करताना किंवा पाणी भरायला जाताना हातात बॅटरी राहू द्या, पायात बूट ठेवा, जेणेकरून असे साप किंवा वन्यजीव दिसतील आणि आपल्याला धोका होणार नाही. तर काळजी घ्या सगळ्यांना. जय आदिवासी, जय शिवराय. आत राहत होता का?
अरे खुर्ची होता. पिल्ला दे काय घेतो, पिल्ला दे काय घेतो.
ते आधी जरा एकदा ते
माझा तिकडून निघताना खुर्ची वाटा बघ मध्ये पडेल गेली.
खराब झालं ना पाय.
त्याला म्हणा आणू नका आता.
तू आता त्याच्या मोठा आहे.
हा.
लय मोठा आहे हो.
घाबरणार नाही ना कोणी बाहेर काढलं?
नाही ना.
नाही नाही. काय होतं, एखाद्याला भीती वगैरे
तो आमचा गडी आणि ती बाई ती पोर सरपत काय पकडाय पाठायची.
पळायला सांगू.
नाही पळत त्यांना.
नाट पळा येड्या. हा? बाया बाया. काय जनावर आहे काय? अयो, बिया वाटायला सोडायला. नाही रे आपलं काम. हा ना? सवय.
पा.
जबरदस्त येड्या.
पाहिला ना आता? असा पकडण्याचा प्रयत्न नका करू, कारण धोका होऊ शकतो. आपण तुम्हाला वाटेल बा सोपं का?
केला तरी चालेल.
एवढाच असून तो.
तर पहा, असा फणा काढतो तो, त्याला धोका वाटला तर.
मोर दादा. अरे ते बारकं तिथेच बसलं होतं या रागाजवळ.
आयला ते डायरेक्ट तो कसं कस करायचं?
त्याची दात अशी राहतो.
ए, दात बघा.
नागमणी काढून राहिले, नागमणी काढून राहिले.
दिसला ना?
आई शपथ, रिटर्न फिरली डायरेक्ट.
नागमणी काढून राहिले.
दोन्ही बाजूने दात राहते. असं दोन दात जर उठले म्हणजे ज्यावेळेस
नागमणी काढून दाखव ना.
काय बोला रात्रीचं तर दोन निशाणे असले तर ते विषारी समजायचे आणि असं जास्त निशाणे असले तर ते बिनविषारी. असं लक्षात ठेवायचं. जर दोन निशाणे असले तर टपकन दवाखान्यात जायचं.
हो, नागमणी काढून दाखव ना.
कोण म्हणतं नागमणी?
तू आता धरला भाऊ. तो आता धरला तिकडचा.
खुश करतोय कसं पाहिजे त्याचं काम त्यांनी करावं. आपलं तर अवघड आहे. आपलं बघून द्या वाटत आहे.
या बरणी तर एक हाले का?
सो आपण इथं धरलाय, हा इथं धरलाय कुणाच्या मुरी.
हा मोठा का?
नाही नाही, तो छोटा.
पण इथं का?
हा. हा, बाहुनाच्या मुरी.
चालू केलं ना. नमस्कार मित्रांनो, साप सापूर येथे रेस्क्यू केलेला होता, त्याला रिलीज करत आहोत. बघू शकता. खूप मोठा असा आहे.